नमस्कार. आता अश्विन हा प्रियाला घेऊन रूममध्ये जातो आणि म्हणतो, शांत हो तन्वी, शांत हो. अगं हे दादा वहिनी ना उगाच आपल्याला काहीही बोलत असतात. आता प्रिया परत या मूर्ख अश्विनच्या मनात नको नको ते भरवत असते. आणि आता इथे सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये जातात. सायलीला अर्जुन विचारतो, नक्की काय झालं मिसेस सायली? सायली घडलेला प्रकार सगळा अर्जुनला सांगते. अर्जुनला प्रियाचा खूपच राग येतो. अर्जुन म्हणतो, अश्विन ना मूर्ख आहे मूर्ख, कुणावरही विश्वास ठेवतो, काय गरज आहे त्याला तन्वीवर विश्वास ठेवायची ठेवायचा? तेव्हा लगेच सायली म्हणते, अहो ती करतेच तशी, तुम्ही यायच्या आधी तिचा आवाज चढलेला होता आणि तुम्ही आल्याबरोबर सर्वजण आल्याबरोबर तिचा आवाज कमी झाला, तिने लगेच डाव फिरवला आणि मग मी पण ऐकते का, मी सुद्धा तिला चांगलं सुनावलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो पण ही ना अशी मुद्दाम घरात भांडणं लावते. तेव्हा लगेच सायली म्हणते, हो ते मला समजलं, पण अर्जुन म्हणतो, तुम्ही जी काही तिला कानाखाली वाजवलीत ना ती खूप भारी. तेव्हा सायली म्हणते, हो मग मी तुमच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही, तुम्हाला कोणी काही बोललेलं मला सहन होणार नाही. आता लगेच अर्जुन सायलीला मिठीत घेतो आणि इकडे अश्विन प्रियाला मिठीत घेतो. प्रिया मुद्दाम रडण्याचं नाटक करत असते आणि मनातल्या मनात गालातल्या गालात हसत असते. म्हणते, कसं मूर्ख बनवलं या मूर्खाला, असाच तुझ्या भावाशी भांडत राहा. तर आता दुसऱ्या दिवशी अश्विन हा गाडी घेऊन हॉस्पिटलला निघालेला असतो आणि समोरून महिपतची गाडी येते. तेव्हा आता महिपत म्हणतो, त्या दिवशी फक्त टच केलेलं तर एवढा गोंधळ केलास का, आता मी काय करतो बघ. आणि महिपत मुद्दाम अश्विनच्या गाडीला जोरात धक्का देतो आणि निघून जातो. आता अश्विन समोरच्या स्टेअरिंगवर आपटतो आणि बेशुद्धच पडतो. अश्विनच्या डोक्यातून रक्त येत असतं. आता लगेच तिथे ॲक्सिडेंट झाला ही गोष्ट आता सगळ्यांना समजते आणि आता ती सुभेदारांना सुद्धा कळते. आता अ-, अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन जाऊन अश्विनला घरी घेऊन येतो. आता रक्तबंबाळ अश्विनला बघून कल्पना हा रडायलाच लागते. कल्पना जोरजोरात रडत असते. प्रताप, पूर्णाजी सर्वच रडत असतात. आता हे अर्जुनला कळून चुकतं की हे काम नक्कीच महिपतचं असणार, महिपतनेच केलं असणार. त्या दिवशी मी त्याला वॉर्निंग दिली होती, माझ्या भावाच्या केसाला सुद्धा धक्का लागला ना तर बघ. अर्जुनने डॉक्टरांना घरातच बोलवलेली असते आणि डॉक्टर अश्विनला चेक करत असतात. इकडे प्रिया मुद्दाम डोळ्यातनं पाणी आणण्याचं नाटक करत असते. तिला तर काहीच वाटत नसतं अश्विनबद्दल. सायलीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. सायली कल्पना पूर्णाजीला धीर देत असते. आता अर्जुन तसाच लगेच महिपतच्या घरी येतो आणि महिपतची कॉलर धरून पकडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाचा ॲक्सिडेंट करण्याची? महिपत म्हणतो, ए अर्जुन सुभेदार, काही तोंडाला येईल ते बोल बोलू नकोस, तुझ्याकडे काही पुरावा आहे का?
तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हा अर्जुन सुभेदार पुराव्याशिवाय बोलत नसतो. अरे सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं स्पष्ट झालं आहे, दिसतंय सगळं की तुझीच गाडी अश्विनच्या गाडीला टच करून गेली, जोरात धडक दिली तिने, म्हणूनच अश्विनचा ॲक्सिडेंट झाला. मी तुला आधीच बोललो होतो, माझ्या भावाच्या केसाला जरी धक्का लागला ना तर याद राख, आता तू गेलास. आता मी नाही तुला खडी फोडायला पाठवलं ना महिपत शिकरे तर बघ, नावाचा अर्जुन सुभेदार नाही. आता अर्जुन हा महिपतला चांगलीच धमकी देतो आणि घरी निघून येतो. आता इकडे डॉक्टर अश्विनला चेक करत असतात. चेक करून झाल्यावर डॉक्टर म्हणतात आता ते बेशुद्ध आहेत, थोड्या वेळाने ते शुद्धीवर येतील आणि डॉक्टर निघून जातात. आता सर्वजण तिथे बसून असतात. आता सायली अर्जुनजवळ येते आणि म्हणते, कुणीकडे गेलेलात? अर्जुन म्हणतो, हिशोब चुकता करायला गेलेलो. सायली म्हणते, म्हणजे काय बोलताय? अर्जुन म्हणतो, नंतर सांगतो. आता अश्विन शुद्धीवर येणं खूप महत्त्वाचं आहे. आता सायली देवीजवळ जाऊन देवीची प्रार्थना करत असते. आता प्रिया फक्त तिथे बघत उभी असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.